निश्चितच आज आम्ही आम्ही जो विचार केला होता त्या विचाराची पूर्णता करत आहोत गेली अनेक दिवसापासून तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री यांची काम करण्याची पद्धत पाहतच आहात आणि केज नगरपंचायत ही आमच्याकडे आहे आणि गावाचा विकास करण्यासाठी आम्हाला हा निर्णय घेणं मस्त होता म्हणजे आमच्यासाठी खूप महत्वाचं झालं तो निर्णय घेणं कारण की पालकमंत्री असल्यामुळे आणि त्यांची दादांची काम करण्याची जी पद्धत आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीची आहे मग गावाचा विकास होण्यासाठी निधी आणणे असेल किंवा आमच्या कार्यकर्त्यांच्या हातही मजबूत त्यांना पण उभा करण्यासाठीचा हा जो काही आमचा निर्णय होता तो आम्ही अजितदादा गटांसोबत अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या गटासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे कारण संपूर्ण कार्यकर्त्यांचा सन्मान होईल आणि सगळ्यांना कसं मान सन्मान देता येईल हे आमच्या डोक्यामध्ये होतच आम्ही जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून गेली अडीच वर्ष सत्ता ताब्यात आहे आणि काम करतो पण कुठे ना कुठे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करायचं असेल वेगवेगळे -वेग प्रोजेक्ट करायचे असतील तर हे अतिशय गरजेचं होतं आणि काम करण्याची पद्धत दादांची खूप चांगली असल्यामुळे निश्चितच आमचा केसचा विकास होण्यासाठी आम्हाला ते गरजेचं असेल आणि म्हणून आम्ही तो निर्णय घेतलेला आहे लोकसभा भूमिका होती हा पण निश्चितच सगळं काम करीत असताना आमचा अभ्यास असा राहिला की आम्हाला जर केसचा विकास करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही असं आमचं सगळं कार्यकर्त्या कार्यकर्त्यांचं एकमत झालं की आता आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांसोबत गेल्याशिवाय मॅडम या ठिकाणी गावचा विकास होणार नाही म्हणून आमचे नेते आदरणीय जी आडसकर साहेब असतील आदरणीय अरुण साहेब असतील हिंगळे साहेब असतील सगळ्यांनी एकमुखाने आम्ही केसचा विकास आणि सगळ्यांचाच विकास होण्यासाठी आम्ही अजितदादांच्या गटासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे कोणत्या गटामध्ये प्रवेश करणार आता जनविकास परिवर्तन आघाडीच्या संपूर्ण प्रमुख कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा नगराध्यक्षांचा केद नगरपालिका हे जनविकास परिवर्तन आघाडीच्या ताब्यात असून या जनविकास परिवर्तन आघाडीचे सर्व नगरसेवक नगराध्यक्ष आणि प्रमुख कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेश करणार आहोत ते उद्या आमचा प्रवेश ठरलेला आहे उद्या वानखेडे स्टेडियमवर संध्याकाळी पाच वाजता के मधील सर्व माझे सहकारी नगरसेवक आमचे रमेशरावजी आडसकर साहेब अंकुशरावजी इंगळे साहेब आणि आम्ही नगराध्यक्ष मी आणि माझे सर्व सहकारी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आदिल दादा गटात प्रवेश करणार आहोत रणनीती काय असणार आहे रणनीती दादांचं काम अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या युक्तीप्रमाणे ते महाराष्ट्रभर काम करतात एक चांगल्या नेतृत्वाच्या हाताखाली काम करण्याची संधी आपल्याला मिळत आहे आणि त्या संधीचं सोनं कसं होईल आणि आपल्या भागाचा आपल्या गावचा आपल्या नगरपालिकेचा आपल्या तालुक्याचा आपल्या मतदारसंघाचा कसा जास्तीत जास्त विकास करता येईल या सत्तेच्या माध्यमातून असेल त्यांच्या कार्यकौशल्याच्या माध्यमातून असेल आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या कष्टातून असेल या भागाचा चेहरा मोरा बदलण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू आणि पक्षाची ताकद कशा पद्धतीनं जास्तीत जास्त करता येईल आणि दादांचे हात कसे बळकट करता येईल यासाठी आमचा प्रत्येक कार्यकर्ता जीवाचं रान करील आता तुमच्यासोबत किती कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत आता माझ्यासोबत शेकडो कार्यकर्ते आता मुंबईकडे कूच करत आहेत पण त्या प्रमुख प्रमुख कार्यकर्ते फक्त आम्ही घेऊन चाललो त्याच्यामध्ये सर्व नगरसेवक आहेत माजी नगरसेवक आहेत ग्रामपंचायत सदस्य आहेत उपसरपंच आहेत नगर ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत सोसायटीचे सदस्य आहेत आणि प्रमुख कार्यकर्ते आहेत शाखा प्रमुख आहेत अशा पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ते आहेत पत्रकार आहेत वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे युवकाचे अध्यक्ष आहेत म्हणजे असे आमच्यावर प्रेम करणारे शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये उद्या प्रवेश होणार आहे देखील पाहिले मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही बप्पा सोबत होतात आता असं काय झालं बजरंगप्पाचं तुमचं की आज तुम्ही राष्ट्रवादी पत्र लोकसभा निवडणुकीमध्ये लो जनविकास परिवर्तन आघाडीने पंकजाताईचं काम केलं मी स्वतः मोदी साहेबांच्या स्टेज शेअर केला आणि अहोरात्र प्रयत्न करून इतिहासात एवढी मतं पडले नसतील तेवढी मतं आम्ही सगळ्या गोष्टीचा मुकाबला करून पंकजा ताईच्या पारड्यात टाकण्याचा आम्ही प्रयत्न लोकसभेला केलेला आहे आणि केजमधून त्यांना चांगली मतं देण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला आणि लोकसभे विधानसभेच्या वेळेस आम्ही एक आमचा मित्र साठे जो सुरुवातीपासून माझ्या राष्ट्रवादी म्हणजे आदितदादांच्या संपर्कातला एक कार्यकर्ता आणि तो गरीब होता हुतकरू होता आणि गरीब असल्यामुळं आणि हुतकरू असल्यामुळे चांगला मित्र असल्यामुळं त्यावेळेस आम्ही त्याला जनविकासनं त्याला मदत केलेली आहे परंतु जनविकासनं मदत करीत असताना समजा पुरळी मतदारसंघ असेल या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांना मदत केली आणि अशा पद्धतीनं विविध भागामध्ये जनविकास परिवर्तन आघाडी स्वतंत्र असल्यामुळं त्यांनी आपल्या व्यक्ती बघून त्या त्यावेळेस आम्ही त्यांना मदत केलेली आहे परंतु आता जन मी सुरुवातीपासून एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादीच्या मध्ये काम केलं चौदा पर्यंत तर दादांची पद्धत आणि दादांचं कार्यकर्त्याला बळ देण्याचं हातोटी आणि विकासावरचं त्यांचा दृष्टिकोन हे सगळं वाखाण्याजोगं होतं हे आम्ही ते ज्ञात होत म्हणून आता आम्ही दादांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे

だろしくお願いします。